प्या की पाणी प्या. कोण ध्यान काढायचं तुमचं? प्या. उचकी लागली घासा माग घास घालताय.
भुका लागली तिथे.
भुका लागल्या तर मग खाया तर चालूच आहे की, दमानं खावा जरा.
काय करायचं आबा, माझ्या हाला येतं.
हा, नाही भाऊजीला तर पटलं का हे आता? हा,
का त्यानं का करावं, त्याच्या उठतील बाय.
आणि खायाचं कडू खाल्ल्यावर माणसाला काडी म्हणून किंमत येत नाही. पाणी प्यावं भाऊजी. बरं म्हणूनच की लागून घेतली भाऊजीने घास बसवून. सकाळचंच बटाट्याचं कालवण होतं, भेंडी केली, तुम्ही खाल्ली काय पोरांनी काय एवढी उरले दोघं खाते. या त्या शिळीचं लागलं होतं की आप माग
शी अजून बाहेरच आहे.
त्याला बसलो होतो. जेवण करून पुन्हा बघू तिचा. आता घ्या भेंडी आहे, यात मिरची आहे का तळले थोडी
भाकर टाक्या. या मित्रांच्या जेवाय बाजरी भाकर खा.
ठेवू का?
अरे भुका माहिती आहे लागली, काढून भुका लागली. बघ मिरची टाक.
कुठल्या देवाकडे नवास केलं तर कोणाला असली बायको मिळ म्हणून तुला लागा आण सुद्धा बायको घालायची मिळली नाही लागा. लेकराची काळजी नाही, नवऱ्याची काळजी नाही. आई माझी वरण बघत असेल का हाल माझा हाल लावले म्हणत असतील.
कसं झालं त्यांचं? मी घालत नाही का भाकरी असली? हा, अहो माझा हाल चौकून लागलं करून धरून माझा पान उतारा झाला. तुम्हाला कुणाला काय वाटणार ना त्याच्याबद्दल वा?
आता काय करायचं वाटण, आता काय करू? तुला ती बाय ऐकत तुला खायला मरतेस, तुला खाई नाही कचकून. बाय अशी एका बुक्कीत माघार फिरावगी.
बाय माघार फिरवाय फाय काय माझ्या शरीराचं मात्र करू काय मी? हा,
कचकून खा.
आम्हाला नाही बा येऊन जाऊन तेवढं डोक्यात धरायचं आणि ठोकायचं. त्यांच्या कसं डोक्यात असतं का नाही धरायचं ठोकायचं,
तिच्या एवढी हो
त्यासाठी ते अंग राखून असते काय.
आणि अंगावाली का शिंगाव घ्यायची.
मी बाय माणूस आहे म्हणून ग बसतोय.
पण ते तुम्हाला सुद्धा सोडत नाही तुमच्या अंगावर इथे गुन्हा
मी मर्जीन ग बसतोय. माझ्या एका ठोक्यात ती उठायची भिन्न नाही. मी मर्जीन ग बसतोय आपलं बाय माणसाकडं नादाला लागा म्हणून घरातली शेवटी
काय करायचं? ती ती येड झाली म्हणून आपण येड व्हायचं त्यांच्या भोवती.
म्हणून शांत आहे. मी तब्येत राखून असतो यानं. तुझ्याकडं काय मी असं कुचकं खातो का? तुला लगीन झाल्यापासून दूध घालतोय, ही घालतोय खायनाच
मला नको बे बाबा तसलं, मला नको बी बळ, मला कोणाला ठोकायचं बी नाही.
मार खायचा म्हणा.
खायचा मार त्यांच्या मनाची समाधानी होते ना मला मारून बाद झालं. कुठं तर आनंद होत असेल. मी मारलं म्हणून लय अभिमानानं मिरवत असेल होते आता. आणि खायचा शान खाल्ले आणि नुसतं आपण लेकरांनी दोन दोन घास खाल्ले तर या दूध पिऊनच
खा बा टचून खा पोट भरून आता काय दूध बीध वाढ की त्याला.
अरे ते खायचं त्यांना सारखं दूध बी खावटतंय. तुमच्यापाशी तांब्या होता ना बघा दिलेला.
नाही इथं पोट भरून जेवा गारट सुटलंय मांदाळ.
मित्रांनो या जेवायला मग चालली मग जेवण झालं हिचं. काय करायचं काय सुधरेना सुद्धा जेवाय या म्हणायचं सुचना मला.
करडाने आज नेटच तुटली पाक.
कश काय
पण तुम्ही मुलकं बाहेर काढून
करडान तुलली का दुसरे कोणी तुलली?
करडा
आज जर रोजच्या पेक्षा गारच लागायला लागलंय गं.
गार.
पाणी पिली म्हणून लागायला लागलं.
चिचणीची जत्रा येऊस तर गार लागते.
जत्रा नावा शिमगा होस तर शिमग्याच्या होळीतच पुन्हा थंड.
चिचणीची जत्रा झाली का जरा कमी येते थंड.
नाही तरी शिमग्याच्या होळीत जळती म्हणते ती थंड. कुत्रं सकट पेंडीच्या पोट्यावर जाऊन बसले, गार लागतंय त्याला.
आ.
कुत्रं म्हणलं पेंडीच्या पोत्यावर जाऊन बसलंय, गार लागतंय.
गार लागतंय त्याला का म्हणायचं.
मुख्य चित्राबाला तर काय सांगा येतंय का बोला येतंय? आपण एक म्हणतोय गार लागतंय. तुमचं पोट तर भरलंय ना?
माझं भरलंय बरं. इकडं वाहन एक चालू आहे, ते खट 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 सगळ्या माळाने वाजतंय.
चारी उकर नाही त्यांना खाली, ते पारा वाजवते ती.
हे सगळ्या सगळ्या रानाने हगा इकडं सगळं ही वाहनं चालू आहे सगळी बघितली का? कोकली मोठी आहे, मोठी नसते हगा ही सगळ्या रानाने टरकन ही सगळी उभा राहिलेली.
टरक आहे त्यात माणसं. बोर मशीन आहे हो. बोर मशीन म्हणते काय होते बोरिंगची.
बोरिंग पुन्हा काय ते कोकलेट चारी 15-15 20-20 फुटाचा पाणी यायचं ह्या माळाला सगळ्या.
येऊ द्या की बायांना जिरा जित्रा पात्र होतंय खायला. या मित्रांनो जेवायला, झालं जेवण माझं बी.